नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Gharoghari matichya chuli या मालिकेमध्ये आज आपण बघणार आहोत की इकडे मात्र ऐश्वर्या आता आजीला सांगत असते, आपलं काम झालेलं आहे, इथे आपल्याला कोणी बघायच्या आत आपण इथनं जाऊया, नाहीतर हा बॉम्ब आपल्यावरच फुटेल, असं म्हणून ती आता आजीला तिथून घेऊन जाते. त्यानंतर मात्र डायरीमध्ये तिने चिठ्ठी लपवलेली असते, जी शर्वरीच्या सासूनी वाचावी अशी ऐश्वर्याची इच्छा असते. दुसरीकडे मात्र आता जानकी त्या मुलीला भेटायला येते आणि आल्यावर ती मुलगी म्हणू लागते, काय आज पण पुन्हा वाट बघायला लावलीस ना? तर तेव्हा जानकी म्हणते, अगं तुझ्यासारखं नाहीये आमचं, कामं असतात आम्हाला. त्यानंतर मात्र आता ती तिला रिपोर्ट दाखवते आणि डॉक्टर माने असं म्हटल्यावर आता इकडे जानकीला आठवतं की आम्ही हे अंदाजेच नाव डॉक्टरांना सांगितलं होतं, खरं हे डॉक्टर आहे की नाही, आणि हिने लगेचच त्या डॉक्टरांचं नाव कसं काय वापरलं असा विचार मात्र जानकी करते. तेव्हा ती मुलगी मध्येच आता जानकीशी बोलण्याचा प्रयत्न करते. यामध्ये आता सगळे रिपोर्ट आहे, सोनोग्राफीचे सुद्धा आहे, तुमचा विश्वास नसेल तर बघून घ्या. आणि त्यानंतर मात्र आता जानकी पुन्हा एकदा विचारात पडते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की ऐश्वर्या खूप खुश असते की आता शर्वरीची सासू मात्र ती चिठ्ठी वाचणार आणि त्याप्रमाणेच होतं. शर्वरीची सासू ती चिठ्ठी वाचते आणि त्यामध्ये सगळं लिहिलेलं असतं की शर्वरी हे खोटं नाटक करत आहे प्रेग्नन्सीचं, त्यामुळे सगळ्यांसमोर हे सत्य येतं. तेव्हा मात्र आता शर्वरीच्या सासूला खूप राग येतो आणि ती खाली कार्यक्रमामध्ये जिना उतरून चढून जाते. त्यानंतर मात्र आता इकडे जानकी त्या मुलीला विचारते, जर का उद्या तो मुलगा तुझ्याजवळ आला आणि त्यांनी आपल्या बाळासकट तुला स्वीकारलं तर तू काय करशील? तर तेव्हा मात्र ती मुलगी गोंधळते आणि तिथनं पळ काढण्याचा प्रयत्न करते. तेवढ्यातच तिथे ऋषिकेश इन्स्पेक्टरच्या वेशात येतो आणि सगळं सत्य तिच्याकडनं कबूल करण्याचा प्रयत्न करतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.